अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेल्या विलासराव जगतापांची सरकार आणि मुख्यमंत्री devendrafadnavis आणि आमदार गोपीचंद पडळकरांवर टीका. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेल्या आणि जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी कर्जमाफीवरून सरकारवर आणि मुख्यमंत्री devendrafadnavis, आमदार गोपीचंद पडळकरांवर जोरदार टीका केली आहे. SANGLI च्या कवठे महांकाळमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनात माजी आमदार विलासराव जगताप यांनीही जोरदार टीका केली आहे. जत विधानसभा मतदारसंघात बाहेरून लोक येतात, पैसे वाटतात आणि आमदार होतात. गोपीचंद पडळकर जतमध्ये महिनाभर आला आणि आमदार झाला. जातीयवाद आणि पैशाच्या जोरावर जतमध्ये कोणी पंधरा दिवसात तर कोणी महिनाभरात येऊन आमदार होतो असं म्हणत जतचे माजी आमदार आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते विलासराव जगताप यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली. तर जाती जातीत आणि धर्माधर्मात भांडणे लावण्याचे आणि नको ते विषय उकरून काढून लोकांचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा उद्योग सध्या सरकारकडून सुरू आहे. आम्ही पण सध्या सरकारमध्ये आहोत, पण आधी शेतकऱ्यांसोबत आहोत असं विलासराव जगताप यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हा बदमाश आणि गोडबोल्या माणूस आहे. फडणवीस यांनी महाराष्ट्राचे वाटोळ केलेलं आहे. E D, C B I, income tax या खात्याचा वापर करून महाराष्ट्रामधील पक्ष devendrafadnavis यांनी फोडले आहेत. त्यामुळे भाजपात आज दिसत असलेली नेत्यांची गर्दी ही या खात्याच्या कारवाईच्या भीतीपोटीची गर्दी असल्याचं म्हणत जगताप यांनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे.
मिळवलं म्हणजे समजा शंभर कोटीचं काम असेल तर चाळीस कोटी रुपये तिथं शिल्लक राहतात. ते कुणाला जातात पैसे? भारतीय जनता पार्टीला, त्यांच्या नेत्याला पैसे जातात. जिथं पैसे द्यायची गरज आहे तिथं तुम्ही आम्हाला कर्जमाफी करत नाही. जिथं शक्तीपीठाला विरोध आहे त्या रस्त्याला, तिथं मात्र शक्तीपीठ करायचे त्यांची मनापासूनची तयारी चालू आहे आणि भूसंपादन करायला लागले. मग या सरकारला करायचं काय? या सरकारला तुम्ही म्हणताय जी दिवाळी साजरी करू का शिमगा साजरी करू, त्यांनी म्हणते तुम्ही शिमगा साजरी करा. का म्हणतेच माहितीये का? तुमच्या अंगात जे जोर पाहिजे ना, ते जोर आम्हाला अजिबात दिसत नाही. माझं स्पष्ट मत आहे. निवडणूक आली की मताला पाच हजार दोन हजार दिले, हे सगळे शेतकरी तुम्ही झक मारताय आणि मतं ज्याचे पैसे घेताय त्याला तुम्ही मतं देताय, असा माझा डायरेक्ट आरोप आहे. एखादा माणूस बाहेरच्या ह्याच्यात येतोय आमच्या इथं, मागे एकदा शेंडियाला पंधरा दिवसात आमदार झाला, गोपीचंदाला महिनाभरात आला तो पण आमदार झाला. कसे आमदार झाले नाही? एक तर जातीवादाचा गल्ला आणि पैशाचा गल्ला, या दोन्ही शिवाय या भारतीय जनता पक्षाला काही माहिती नाही. गावागावामध्ये भांडणं लावणं, जाती जातीमध्ये भांडणं लावणं, धर्माधर्मामध्ये भांडणं आणि नाही ते विषय बाहेर काढणं. शेतकऱ्याचा विषय सोडायचं, त्या औरंगजेबच्या कबर खोदूया, विशाळ गाड्याचा अतिक्रमण करूया, नाही ते उद्योग या लोकांनी आपल्याकडे काढलेला आहे. म्हणजे लोकांचं मत नेहमी दुसरीकडे व्हावं अशा पद्धतीचं हे भाजपचं सरकार चालू आहे. आम्ही सुद्धा सरकारमध्येच आहोत, पण पहिल्यांदा आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढं लक्षात ठेवा. आम्हाला सरकारची दया ना याची दया आहे.
ज्या सरकारला शेतकऱ्याची दया येत नाही त्या शेतकऱ्याबरोबर आम्हाला आहे. आमची दया तुम्हाला येते की नाही आम्हाला माहिती नाही. आम्हाला काही राजकारण करायचं नाही. आम्हाला जे करायचं आहे राजकारण ते शेतकऱ्याच्या बाजूलाच करायचं आहे. आणि आज शेतकरी हा पोतराजा झालेला आहे, बळीराजा राहिले नाही, तो पोतराजा झालेला आहे. त्यामुळे ह्याचं दुःख पुसायला आपण सगळ्यांनी ताकदीने लढलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.